नमस्कार, Lok Jagran न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ईद व गणपती विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पिंपळगाव राजात पोलीस दलाचा रूट मार्च, ठाणेदार मुकेश गुजर यांच्या नेतृत्वाखाली कडक बंदोबस्त. 12 सप्टेंबर रोजी पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार मुकेश गुजर यांच्या नेतृत्वाखाली आणि PSI Barve यांच्या मार्गदर्शनाखाली आज पोलीस दलाचा भव्य रूट मार्च काढण्यात आला. ईद आणि गणपती विसर्जन या दोन महत्त्वपूर्ण सार्वजनिक सणांच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने विशेष खबरदारी घेतली आहे. या रूट मार्चमध्ये पोलीस दलाने शहरातील प्रमुख मार्गावरून कडक बंदोबस्त ठेवत नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश पोहोचवला. सदर मार्चमध्ये स्थानिक जनतेमध्ये सुरक्षिततेचा विश्वास वाढला असून, कोणत्याही अनुचित घटनेला आळा घालण्यासाठी पोलीस दल सतर्क आहे. ईद व गणेश विसर्जनाचे कार्यक्रम शांततामय वातावरणात पार पडावे यासाठी पोलिसांनी पूर्वतयारी केली.